प्रत्येक घरात एक स्वप्न असतं आणि कधी कधी ते स्वप्न कुणाच्या डोळ्यात लपलेलं असतं, पण ते बोलतं शांतपणे, सातत्याने. माझ्या बहिणीचं असंच एक स्वप्न होतं, स्वतःचं छोटंसं पण स्वतःच्या नावे असलेलं एक बुटीक असावं माझं. वेळ आणि परिस्थितीने तिला थांबवलं, पण तिची जी जिद्द होती माझ्या मनात ठसली होती. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी ज्या हातांनी आम्हाला शिवण शिकवलं, त्या आईच्या पावन हस्तांनी आम्ही हे बुटीक सुरू केलं. हे फक्त दुकान नाही, हे आहे आमचं स्वप्न, आमचा संघर्ष आणि तिची प्रेरणा. ज्या स्वप्नांना वेळ लागतो, ती खरं तर अधिक ठळकपणे पूर्ण होतात, कारण त्यामागे असतो विश्वासाचा धागा आणि आईच्या आशीर्वादाचं शिवण. हे बुटीक आहे तिचं स्वप्न आणि माझं वचन की ते फुलायलाच हवं. आणि तुम्ही जे ऐकताय, बघताय, हे केवळ एक व्हिडिओ नाही, ही आहे प्रत्येक स्त्रीच्या स्वप्नांची गोष्ट. अशीच एक प्रेरणा घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, एका नव्या स्वप्नांसोबत, एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत स्वप्न बघा, जगत राहा आणि त्यावर विश्वास ठेवा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.